Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आजचा विशेष अपडेट. मुंबईत सोमवार दिनांक वीस मेला आगामी लोकसभेसाठी मतदान होत आहे. शनिवारी रविवारपासून आलेल्या सुट्ट्या, त्यातच शाळा महाविद्यालय आलेल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या यामुळे रेल्वे, एस टी यांचे हाऊसफुल रिझर्वेशन झाले आहे. त्यामुळे मुंबईकर आपल्या कुटुंबासह आपल्या गावी आणि मुंबईकडे बाहेर देवदर्शन पर्यटनाला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मतदान टक्केवारी कशी वाढवायची याकडे राजकीय पक्षासह निवडणूक आयोगाचे लक्ष लागले आहे. टावरमध्ये उच्चभ्रू वस्तीत राहणारे नागरिक न्याय हक्कासाठी आवाज उठवत असतात. त्यावेळी क्षीरसागर यांच्या म मार्गदर्शनाखाली मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविका सज्ज झाल्या आहेत. यावेळी अंगणवाडी सेविकांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सत्तर टक्के मतदान होण्याचा संकल्प त्यांनी घेतला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या विशेष कार्यकारी अधिकारी सुभाष दळवी यांनी लोकमतला ही माहिती दिली. या संदर्भात विलेपार्ले येथील दीनानाथ मंगेश नाट्यगृहात दोन हजार एकोणीसला झालेली मतदानाची कमी टक्केवारी लक्षात घेता ही टक्केवारी वाढवण्यासाठी सुभाष दळवी यांनी सत्तावीस मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्राच्या निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी पुढाकार घेऊन मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या अंधेरी पश्चिम आणि वार येथे प्रशिक्षण शिबिर आयोजन केले होते. यावेळी सुमारे एक हजार अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. अशा प्रकारचे शिबिर चांदिवली मानखुर्द विधानसभा क्षेत्रात आयोजित करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबईत एकूण पाच हजार दोनशे एकवीस अंगणवाड्या असून मुंबई शहर मुंबई शहरात नऊशे चाळीस, उपनगरात चार हजार दोनशे एक्क्याऐंशी अशा अंगणवाडी सेविका आणि त्यांची प्रतीक प्रत्येकी एक मदतनीस अशा एक हजार चारशे बेचाळीस अंगणवाडी सेविका मुंबईमध्ये घरोघरी मतदान करा असे मतदारांना आवाहन करणार आहेत. विधानसभा मतदारसंघ स्नेहलता स्वामी, अंधेरी तहसीलदार शरद कुराडे तसेच एकशे चौसष्ट वारसे व एकशे पासष्ट अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे स्वीपनचे अधि पदाधिकारी उपस्थित होते. एक अंगणवाडी सेविका आणि त्यांनी मदतनीस अशा दोघींनी दोनशे घरातील मतदान मतदारांना मतदानासाठी प्रेरित करण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. घरोघरी मतदाराशी संपर्क साधून सर्व मतदारांना घटनेने दिलेला अधिकार बजवावा असे आवाहन करीत झोपडपट्टीतील अधिक असलेल्या मतदारसंघातील देखील या अंगणवाडी सेविका जाणार आहेत. अंगणवाडीतील लहान मुले आपल्या आईवडिलांना मतदान करण्यासाठी हट्ट धरतील.